अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी बजेटवर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सरकार कुठलंही आलं तर आपण आपल्या महाराष्ट्राची इकॉनॉमी 1 ट्रिलियनला घेऊन जायचा आपण विचार करतो. अध्यक्ष महोदय, आता आपली इकॉनॉमी 0.45च्या आसपास ट्रिलियन डॉलर आहे आणि 1 ट्रिलियन डॉलरला आपल्याला घेऊन जायचं असेल तर आपल्याला कमीत कमी आपला जो काय वाढीव दर आहे, ग्रोथ रेट, तो कुठेतरी 15% आसपास अध्यक्ष महोदय घेऊन जावं लागेल. खरं तर अध्यक्ष महोदय, आत्ता जो सर्वे, इकॉनॉमिक सर्वे झाला त्याच्यामध्ये आपला जो ग्रोथ रेट आहे GDPचा तो 6% आसपास आहे. त्याच्याप्रमाणे आपण अध्यक्ष महोदय गेलो तर अर्धा अमृतकाळ आपला ह्याच्यामध्येच जाईल आणि आपण 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीला कधीही जाऊ शकणार नाही. 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी GDP जर आपल्याला न्यायची असेल तर खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट कशा याव्यात यासाठी प्रयत्न करावे लागतील. इंडस्ट्री वाढवावी लागेल, शेती या विषयावर काम करावं लागेल, शेतीसाठी पाणी आपल्याला विविध क्षेत्रामध्ये विविध भागामध्ये तिथे घेऊन जावं लागेल. त्याच्याचबरोबर 12 बलुतेदार हा जो सगळा समाज आहे त्यांच्या पारंपरिक कामामध्ये तो गुंतलेला असतो, स्वतःचं घर त्याच्यावर ते चालवतात. त्याच्यामध्ये फक्त महामंडळ काढून चालणार नाही, तर ज्या ज्या सेक्टरमध्ये ते काम करतात, ज्या ज्या भागामध्ये ते काम करतात, ज्या ज्या व्यवसायामध्ये काम करतात त्या व्यवसायाला आपण चालना जर दिली आणि ह्या सर्व घटकासाठी जर आपण काम करू शकलो तर नक्कीच लवकरात लवकर आपण 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीला अध्यक्ष महोदय जाऊ शकतो. अध्यक्ष महोदय, बजेटकडे बघत असताना खरं तर त्याच्यामध्ये आकडे फार मोठे मोठे दिसले. आकडे मोठेच असतात, मोठं राज्य आहे, पण अध्यक्ष महोदय आपल्याला हेही बघावं लागतं की जे बजेटला घेतलेलं आहे, जो आकडा आपण घेतला त्याचा खर्च सुद्धा झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, टोटल बजेट हे 7,17,000 कोटीच्या आसपास आहे. बीमच्या यंत्रणेमध्ये आपण जर बघितलं तर 3.5 लाख कोटी रुपये हा खर्च झाला असा दिसतो, म्हणजे एकूण 50%. अध्यक्ष महोदय, पण ॲक्च्युअल एक्सपेंडिचर आपण जर बघितलं, जो ॲक्च्युअल खर्च आहे तो कुठेतरी 2,90,000 कोटीच्या आसपास, म्हणजे 40% आसपास झाला आहे. अध्यक्ष महोदय, हे गेल्या 11 महिन्याचं चित्र आहे. अध्यक्ष महोदय, म्हणजे अजून 60% खर्च करायचा राहिलेला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जर विभाग बघितलं तर PWDला ॲक्च्युअल एक्सपेन्स 6%, अल्पसंख्याक 10%, अन्न पुरवठा 13%, पर्यावरण 13%, गृहनिर्माण 15%. तर अध्यक्ष महोदय, आपण जर खर्चच करणार नसू तर सामान्य लोकांना या योजनेचा लाभ कसा अध्यक्ष महोदय मिळणार? भाषण कुठलाही फायनान्स मिनिस्टर असेल तर भाषण चांगलं होतच, त्याबद्दलची चर्चा 2 दिवस राहते, 3 दिवस राहते, लोक इथं बाकं वाजवतात, पण जे काही आपण ठरवलं, जे काही बोललोय तो खर्च सुद्धा होणं हे अतिशय अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर आपल्या या राज्यावर 8 लाखाच्या आसपास आता कर्ज गेलेलं आहे आणि पर कॅपिटा म्हणजे पर व्यक्ती आपल्या लोकसंख्येप्रमाणे आपण जर बघितलं तर 55,000 रुपये असं पर व्यक्ती आपल्यावर लोन जे होतं ते आता 63,000 रुपयेवर तिथं आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपण हे म्हणत नाही की कर्ज घेऊ नका, कर्ज आपल्याला घ्यावंच लागतं, त्याशिवाय त्याच्यामध्ये ग्रोथ होणार नाही. पण अध्यक्ष महोदय, कर्ज जेव्हा आपण घेतो त्याच्या व्याजापोटी सुद्धा आपला खर्च हा होत असतो. आता जो खर्च आहे तो पूर्वी 48,000 कोटीच्या आसपास हा फक्त व्याजापोटी जात होता, आता 56,727 हजार कोटीच्या आसपास व्याजापोटी आपला खर्च होतोय. अध्यक्ष महोदय, म्हणजे जर 1 रुपया खर्च तिथं होणार असेल तर 9 पैसे हा फक्त व्याजापाठी अध्यक्ष महोदय होतोय. सरकार कोणाचंही असो, हातामध्ये पैसा नसेल तर खर्च काय करणार? अध्यक्ष महोदय, इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या राज्यामध्ये खूप मोठे आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर मेंटेन करणं पण तितकंच महत्वाचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जर मेंटेन नाही करू शकलो, रोड चांगले देऊ नाही शकलो, पोर्ट जर मेंटेन नाही झाले, तिथं रेल्वे लाईन जे लोकल असतील त्या जर मेंटेन नाही झाल्या, शाळा चांगल्या देऊ नाही शकलो, तर मग आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय अडचण येऊ शकते. म्हणून कुठंतरी आपल्याला कॅपिटल एक्सपेंडिचर सुद्धा कसं वाढवता येईल याचा एक विचार तिथं सरकारकडनं झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारचा फक्त आकडा जर आपण घेतला, 2014ला 55 लाख कोटीचं कर्ज आपल्या देशावर होतं, आज 2023ला ते 155 लाख रुपयाला गेलं, कोटी रुपयाला गेलेलं आहे. म्हणजे 2014 ते 23 मध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर 43,000 रुपयावरनं 1 लाख रुपयावर तिथं आज लोन हे गेलेलं आहे. पण हे घेत असताना आपण डेट टू GSDP ratio जर बघितला तर 25% आपल्याला परवानगी आहे, काय हरकत नाही, आपला 18.35% आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावर आम्ही टीका करत नाही, पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की आज जर आपण बघितलं तर आपल्या या राज्यामध्ये शाळा नीट नाहीत, खोल्या पडायला लागलेल्या आहेत. 40% शाळांना, ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत तिथं टॉयलेट सुद्धा नाहीत मुला मुलींसाठी अध्यक्ष महोदय, अंगणवाडी नाही आहेत. बऱ्याच भागामध्ये शेतीच्या पाण्याच्या योजना अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय गेलेल्या नाहीत. ही जी सगळी महामंडळं कदाचित राजकीय दृष्टिकोनातून फक्त द्यायची म्हणून दिले असतील, त्याच्यात मोठ्या प्रमाणात निधी द्यायची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे जो निधी आहे, जो पैसा आहे, तो खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपल्याला कुठली तरी योजना ही आखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. पण आपण जर इथं बघितलं तर 30 कोटी रुपये मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च केले जाणार आहेत. अहो, 4-5 महिन्यापूर्वी ऑलरेडी 30 कोटी रुपये हा खर्च झालाय.
अध्यक्ष महोदय, त्या बंगल्यामध्ये खरंच मंत्री राहतात का? खरं तर मंत्री आज आपण बघितलं तर अख्ख्या राज्याचे ते मंत्री असतात, पण आजचे मंत्री फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मंत्री झालेत असं झाले अध्यक्ष महोदय. बहुतांश वेळ ते फक्त मतदारसंघात असतात. आपण राज्याचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंबईत राहणं, मंत्रालयात राहणं आणि लोकांच्या हिताचे निर्णय घेणं महत्वाचं आहे. आणि हे घेत असताना तुम्ही खर्च बंगल्यावर 30 कोटी रुपये करता, म्हणजे 30 आणि 30 60 कोटी अध्यक्ष महोदय. मंत्र्याच्या बंगल्याच्या चहा पाण्यावर 5 कोटी हा खर्च तिथं तिथं केला जातो. अहो, रिनोव्हेशनला सगळ्या बंगल्यांना एकत्रित केलं तर 30 कोटी खर्च केला. आम्ही कुठं म्हणतो एकानेच 30 कोटीचा बंगला बांधलाय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 5-6 महिन्यापूर्वी झाले, ठीक आहे, आपले फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा आपण ते उत्तर अध्यक्ष महोदय ऐकूया.
बोला दादा, बोला
अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांच्या सभेसाठी मोठे नेते 12-12 कोटी रुपये खर्च केले जातात, हरकत नाही. पण आमचं सगळ्यांचं मत एवढंच आहे की आज अनेक अडचणी आपल्या राज्यामध्ये सामान्य लोकांना सोसाव्या लागतात अध्यक्ष महोदय, त्यासाठी कुठेतरी खर्च हा झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही खर्चाच्या बाबतीत बोलतोय, बजेट कशाचं असतं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आम्हाला संरक्षण पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण अख्ख्या वर्षाचं प्लॅनिंग बजेटमध्ये करत असतो, त्या बजेटमधून खर्च केला जातो अध्यक्ष महोदय.
बोला बोला बोला, आपण बोला
मग आता जेवढा पैसा तोच खर्च करणार ना आपण. मध्ये आधी तुम्ही ऍडव्हर्टिजमेंटसाठी 50-50 हजार कोटी तिथे खर्च करणार असाल, बजेटमधूनच जाणार आहे ना, बजेट त्यासाठीच प्रेझेंट केलं जातं अध्यक्ष महोदय.
बोला, बजेटवर बोला, बजेटवर बोला.
मग उगाचच इथं आपण जर मोघम बोलणार असेल तर त्याला काय हरकत नाही अध्यक्ष महोदय.